एक मिनिट सर, एक मिनिट. हो जी सर, थोडं पुढे जाऊ. बस बस बस, पुढे जाऊन घे बघा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अतिशय कूल माइंडने केलेला घोटाळा आहे. यामध्ये 153 पॉईंट समथिंग अमाऊंटचा हा घोटाळा आहे. त्यामुळे या क्षणी या आरोपीच्या शिक्षेला स्थगिती देणं किंवा ते सस्पेंड करणं हे योग्य होणार नाही. कारण यामध्ये जर या क्षणाला यांना जामिनावर सोडलं किंवा कन्व्हिक्शनला स्टे दिला तर समाजामध्ये चांगला मेसेज जाणार नाही. याच्यामध्ये जी चार्जशीट किंवा जे केस लढल्या गेली ती डॉक्युमेंटरी एव्हिडन्सची केस आहे. याच्यामध्ये भरपूर पुरावा आरोपीविरुद्ध मिळून येत आहे. त्यामुळे खालच्या न्यायालयाने जो निर्णय दिला तो अगदी योग्य आहे आणि त्यामुळे समाजात चांगला मेसेज जावा म्हणून या ठिकाणी सुनील केदार यांना जामीन नामंजूर करण्यात आला. त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली नाही आणि त्यांचं सेंटेन्सीसुद्धा सस्पेंड करण्यात आलेलं नाही.
कुठे जनतेचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे असं मतही नोंदवलं.
कोर्टाने आपल्या निरीक्षणात स्पष्ट म्हटलं, सेशन्स कोर्टाने मान्य, की याच्यामध्ये शेतकऱ्यांचा, हजारो शेतकऱ्यांचा पैसा इन्व्हॉल्व होता, त्याची काळजी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी कुटुंबावर जे संकट ओढवलं त्यांचं दुःख बघता या ठिकाणी त्यांना जामीन मंजूर करणं योग्य होणार नाही.
हिंदी हिंदी हिंदी.
पुढे काय त्यांच्याकडे पर्याय असणार आहे?
कायदेशीर पर्याय काय आहे त्यांच्याकडे?
कायदेशीर पर्याय त्यांना आता हायकोर्टात जावं लागेल, उच्च न्यायालयात ते दाद मागू शकतात त्याच्याविरुद्ध.
हिंदी में जानना.
हिंदी में.
उसमें उन्होंने अपने अपील में जामीन मांगा था और अपने सेंटेंस को सस्पेंड करने की उनकी एक एप्लीकेशन विनंती थी और उनका कन्विक्शन जो है उसके ऊपर स्टे का उनका एक प्रेयर थी, पर कोर्ट ने तीनों को नामंजूर कर दिया है. कोर्ट ने अपने निकाल में ये कहा है कि ये इसमें गरीब लोगों का, गरीब जो शेतकरी लोग हैं उनका पैसा इन्वॉल्व था और इसमें 153 करोड़ 20 साल पहले इसमें अमाउंट इन्वॉल्व था, तो ये गरीबों का पैसा है. अगर इनको इस समय बेल पे छोड़ा जाए तो ये एक समाज में अच्छा मैसेज नहीं जाएगा. इसलिए कोर्ट ने अपने ऑब्जर्वेशन में ये बातें नमूद करते हुए उनकी बेल अर्जी और उनका सस्पेंशन सभी बातें नामंजूर की है.
Thank you.